बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
अकरावी केंद्रीय प्रवेश प्रक्रियेत सुरू असणारा भोंगळ कारभार बंद करा, अन्यथा विद्यार्थी हितासाठी राज्यव्यापी आंदोलन करू. कोल्हापूर युवा सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. महाराष्ट्र शासनामार्फत यंदा अकरावी प्रवेशासाठी केंद्रीय केंद्रीय प्रवेश प्रक्रिया राबवण्यात आली आहे. या प्रवेश प्रक्रियेमुळे विद्यार्थ्यांना राज्यातील कोणतेही महाविद्यालयामध्ये प्रवेश घेता येणार आहे. पण वास्तविक पाहता ही प्रवेश प्रक्रिया विद्यार्थी व पालकांना मनस्ताप देणारी ठरत आहे. दरवर्षी प्रवेश प्रक्रिया ही शहरासाठी व जिल्ह्यासाठी वेगळी राबवली जात होती व ही प्रक्रिया विद्यार्थी व पालकांना सुलभ पडत होती. यावर्षी जी प्रवेश प्रक्रिया राबवली जात आहे यामध्ये सर्व्हर डाऊन असल्याचा फटका विद्यार्थ्यांना सर्वात जास्त बसत आहे. ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांचे स्वतःचे ईमेल I D नाहीत. वास्तविक पाहता अनेक विद्यार्थ्यांकडे मोबाईलसुद्धा नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेचा अर्ज भरण्यासाठी इंटरनेट कॅफेमध्ये जायला लागत आहे. पण या वेबसाईटची सर्व्हर डाऊन असल्यामुळे विद्यार्थी व पालकांचे हाल होत आहेत. एक एक फॉर्म भरण्यासाठी चार चार तासाचा अवधी लागत आहे. अनेक ग्रामीण भागामध्ये तसेच दुर्गम भागामध्ये इंटरनेट कॅफे नाही व सध्या सुरू असणाऱ्या पावसामुळे मोबाईल नेटवर्कमध्ये सुद्धा व्यत्यय आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना या प्रवेश प्रक्रियेमुळे खूप मनस्ताप होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या व्यापक हिताचा विचार करता मागील वर्षी जशी विद्यार्थ्यांसाठी सोयीची प्रवेश प्रक्रिया होती तशीच राबवली जावी. सध्या सुरू आहे हीच प्रवेश प्रक्रिया राबवणार असाल तर त्यामध्ये तात्काळ सुधारणा करावी. त्याचबरोबर प्रत्येक महाविद्यालयामध्ये मोफत प्रवेश फॉर्म भरण्याची सोय करण्यात यावी, जेणेकरून इंटरनेट कॅफेमध्ये विद्यार्थी व पालकांची लूट सुरू आहे ती थांबेल. दुसरीकडे विज्ञान शाखेसाठी असणाऱ्या अनेक अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्याविषयी खोटी स्वप्ने दाखवून लाखोंची फी भरून घेतली जात आहे. अनेक अकॅडमीचे म्हणणे आहे की आमचे जिल्ह्यातील विना अनुदानित महाविद्यालयासोबत टाईप आहे, महाविद्यालयात जाण्याची गरज नाही, फक्त महाविद्यालयाची फी दहा ते बारा हजार रुपये आहे, तितकी भरा, फक्त वार्षिक परीक्षेसाठी महाविद्यालयात जावे लागते. अशा अनेक तक्रारी आम्हाला अकॅडमीच्या नावासह प्राप्त झाल्या आहेत. शासनाच्या नियमाप्रमाणे विद्यार्थ्यांची महाविद्यालयातील उपस्थिती ही पंच्याहत्तर टक्केहून अधिक अस आवश् अधिक आवश्यक असते. टाईपच्या गोंडस नावाखाली अनेक महाविद्यालयांमध्ये तास होत नाहीत. फक्त विशिष्ट अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना आपल्या विना अनुदानित महाविद्यालयात प्रवेश दिला जातो.
या अकॅडमीच्या जाळ्यात जिल्ह्यातील अनेक निष्पाप विद्यार्थी व पालक अडकले आहेत. या अकॅडमीची दोन दोन अडीच अडीच लाख फी कर्ज काढून भरत आहेत. ही गंभीर बाब असून आपण जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयांना आदेश द्यावेत की महाविद्यालय ही वेळेत भरली गेली पाहिजेत व सर्व तास विद्यार्थ्यांची हजेरी त्या त्या दिवशी घेतली गेली पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य कष्टकऱ्यांना लुटण्याचा अकॅडमीचा हा गोरखधंदा कमी होईल. तसेच अकरावीनंतर खेळाडू म्हणून नोंदणी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमधील सहभाग हे दोनच पर्याय आहेत. राज्यस्तरीय किंवा त्याखालील विभागीय आणि जिल्हास्तरीय हे पर्याय उपलब्ध नाहीत. याबद्दल देखील आपण पर्याय काढावा. आपण जर या सर्व मुद्द्यांवर योग्य ती कारवाई केली नाही तर युवासेना लोकशाही मार्गाने राज्यव्यापी आंदोलन करेल आंदोलन करेल याची आपण नोंद घ्यावी, अशा मागणीचे निवेदन आज कोल्हापूर युवा सेनेच्या वतीने शिक्षण उपसंचालक अधिकारी महेश सावंत यांना देण्यात आले. यावेळी त्यांनी देखील याच्यावर लवकरच तोडगा काढून विद्यार्थ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन दिले. यावेळी निवेदन देण्यासाठी युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने, जिल्हा चिटणीस चैतन्य देशपांडे, उपजिल्हाप्रमुख बंडा लोंढे, महानगर प्रमुख सनराज शिंदे, शहर प्रमुख सुमित मेळवंकी, ओंकार मंडलिक, समन्वयक अक्षय खाडगे, कीर्ती जाधव, अभिषेक दाभाडे, शुभम पाटील, उपतालुका प्रमुख संकेत गुरव, उपशहर प्रमुख आदित्य शेटके, भार्गव भोसले, विभाग प्रमुख इंजिमा मुल्ला, आकाश शिंदे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आज कोल्हापूर युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अकरावीची जी आत्ताची केंद्रीय पद्धतीनं ऍडमिशन प्रोसेस जी चालवली आहे ती खरोखर बघितली तर पालकांना आणि विद्यार्थ्यांना मनस्तापी आणि त्रासदायक पद्धतीनं बनत चालली आहे. तुम्ही बघितला तर तो जो सर्व्हर आहे तो पूर्णपणे डाऊन आहे. त्याच्यामध्ये पालक आणि विद्यार्थी त्यात नाव नोंदवायला गेले तर चार चार तास थांबावं लागतात. काही विद्यार्थी कडेकपारी ग्रामीण भागातून येतात. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्याकडे नेट कॅफेची सोय अजिबात नाही आहे, त्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल देखील नाही आहे, मेल आयडी नाही आहे. यामध्ये त्यांनी काय करायचं? आज आम्ही यासाठी शिक्षण उपसंचालकांना निवेदन दिले की या जो आता आहे तुमचा गलथान कारभार चालू आहे हा थांबवा आणि ज्या पद्धतीनं पूर्वी ज्या पद्धतीने ऍडमिशन पद्धत होती शहरातलं शहरात, जिल्ह्यातलं जिल्ह्यात, त्या पद्धतीने करावं. विद्यार्थ्यांना सुरळीत मार्ग करून द्या. येणाऱ्या चार दिवसात ही जर पद्धत त्यांनी केली नाही तर आम्ही शिवसेनेच्या देखील पदाधिकाऱ्यांना घेऊन यासाठी जनआंदोलन उभं करू.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.